नंदुरबार जिल्हा पोलीस दल हाय अलर्टवर, गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज. नंदुरबार जिल्ह्यात आगामी गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद एकाच काळात येत असल्याने जिल्हा पोलीस दल हाय अलर्टवर आला आहे. मागील काही घटनांच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिल्हा प्रशासनाने दोन्ही समाजातील शांतता समित्यांसोबत तसेच गणेश मंडळे व सीरत कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या सतत बैठका घेऊन तयारी केली आहे. यावर्षी गणेश विसर्जन 6 सप्टेंबर रोजी तर ईद-ए-मिलाद 5 सप्टेंबर रोजी आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने मुस्लिम बांधवांना 8 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलाद साजरी करण्याचे आवाहन केले आहे. यासाठी जिल्हाधिकारी, पालकमंत्री माणिकराव कोकाटे, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या उपस्थितीत शांतता समितीच्या बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. आज नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत जिल्हा पोलीस प्रशासनाने तयारीची माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी सांगितले की, गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत आणि उत्साहात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन, पालिका, वीज महामंडळ यांसह सर्व यंत्रणा सज्ज आहेत. यावेळी महाजन यांनी सांगितले की, सुरक्षेसाठी अत्याधुनिक ड्रोन कॅमेरे, CCTV कॅमेरे, QRT force, SRP force, वरिष्ठ अधिकारी, सायबर सेल या सर्व यंत्रणा तैनात केल्या जाणार आहेत. तसेच गणेशोत्सव काळात विविध कारवाई करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. पत्रकार परिषदेला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील उपस्थित होते. E Marathi news network.
Ganesh मंडळांचे जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक घेतलेली आहे. तसेच आम्ही आमच्या लेवलवर शहर पोलीस स्टेशन, LCB PI आणि आम्ही गणेश मंडळांच्या 2 ते 3 वेळेस आम्ही पर्सनली त्यांना बोलावून मंडळांना, वेगवेगळ्या मंडळांच्या आणि एकत्रितपणे पदाधिकाऱ्यांच्या अशा बैठका घेतलेल्या आहेत. सदर वेळेस आम्ही संपूर्ण तयारी गणेशोत्सव शांतता आणि सुव्यवस्थित कसा जाईल, कारण यावर्षीसुद्धा गणपती विसर्जन आणि ईदचं जुलूस हा एकत्रच आलेला असल्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही सिरत कमिटीच्या आतापर्यंत 2 बैठका घेतलेल्या आहेत आणि गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने मोठ्या उत्साहाने पण कायदा आणि नियमांचं पालन करून, जसं ध्वनी प्रदूषण अधिनियम आहे, सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत किंवा वाद्य वाजवण्याचा जो विषय आहे तो पारंपरिक वाद्य वाजवा असं त्याच्यावर आम्ही आवाहन केलेलं आहे. तसंच गुलाल उधळताना सुद्धा योग्य ती काळजी घेणं, जे व्यक्तींना गुलाल उधळायला देणार त्यांचे सुद्धा नावं आम्ही त्यांच्या लिस्ट आम्ही आणि सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमचे सुद्धा पोलीस अधिकारी आणि अंमलदार दिवसा आणि रात्री प्रत्येक गणेश मंडळाच्या ठिकाणी आम्ही जाऊन भेट देऊन त्या ठिकाणी ई-बीट सिस्टीम आणि SP साहेबांच्या संकल्पनेतून जी पेट्रोलिंगची एक इलेक्ट्रॉनिक ॲनालिसिस सिस्टीम आहे, ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यान्वित करणार आहोत.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.